नमस्कार, मी पर्यवेक्षिका कविता खाडे, बीट कोडोली, प्रकल्प सातारा एक, तालुका जिल्हा सातारा. मी आरंभवर एक स्वयंरचित कविता आपणासमोर सादर करीत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे आरंभ. आरंभच्या साथीने आरंभच्या साथीने शून्य ते तीन वर्षाची बालके आमची होती छान. अहो, आरंभच्या साथीने शून्य ते तीन वर्षाची बालके आमची होती छान. मग पालकही मग पालकही उत्सुक असती घेण्यासाठी ज्ञान, घेण्यासाठी ज्ञान. पालकांना आरंभविषयी सांगताना पालकांना आरंभविषयी सांगताना मनी हर्ष दाटे. मग पुन्हा पुन्हा जन्मोनी मग पुन्हा पुन्हा जन्मोनी हेच काम असावेसे मज वाटे, हेच काम असावेसे मज वाटे. वाढ आणि विकासाच्या संगे वाढ आणि विकासाच्या संगे मेंदूतील जाळ्याचा ताळमेळ समजविण्या मग अंगणवाडी ताई करती दोरीचे खेळ, समजविण्या मग अंगणवाडी ताई करती दोरीचे खेळ. बालकास भूक लागता बालकास भूक लागता पौष्टिक ते द्यावे. नको नको म्हणता अपसुक थांबावे, नको नको म्हणता अपसुक थांबावे. त्यास आरंभमध्ये म्हणे प्रतिसादात्मक आहार, त्यास आरंभमध्ये म्हणे प्रतिसादात्मक आहार. आनंदी खेळ व संवाद साधुनी आनंदी खेळ व संवाद साधुनी करूया विहार, चला करूया विहार. रस्ता, नदी, नाले, ओढे, गर्दी रस्ता, नदी, नाले, ओढे, गर्दी इत्यादी ठिकाणी धरूया बालकाचा हात. अहो, इत्यादी ठिकाणी धरूया बालकाचा हात. घरातही मग घरातही मग विळी, कातरी, धारदार वस्तू इत्यादीवर करूया मात, इत्यादीवर करूया मात. आई बाबा अन आजी आजोबा आई बाबा अन आजी आजोबा सगळेच हवेत बालकास भरविण्यास. अहो, सगळेच हवेत बालकास भरविण्यास. त्यासाठी आधी चला धरूया स्वच्छतेची कास, चला धरूया स्वच्छतेची कास. आरंभच्या विकासातील पालक सभा आणि गृहभेट आरंभच्या विकासातील पालक सभा आणि गृहभेट. अंगणवाडी ताईने केलाय सगळा टाइम टेबल सेट. अहो, आमच्या अंगणवाडी ताईने केलाय सगळा टाइम टेबल सेट. बाळ अंगणी खेळता बाळ अंगणी खेळता आई बाबा मामा काका सोबती खेळती, आई बाबा मामा काका सोबती खेळती. त्यास आरंभमध्ये संवेदनशील पालकत्व म्हणती, संवेदनशील पालकत्व म्हणती.
विकासाच्या टप्प्यातील अतिशय महत्त्वाचे सूत्र. विकासाच्या टप्प्यातील अतिशय महत्त्वाचे सूत्र, चुकवू नका कुणीही अंगणवाडीतील आरंभचे सत्र, अंगणवाडीतील आरंभचे सत्र. आनंदी आनंद मग जिकडे तिकडे असती. अहो आनंदी आनंद मग जिकडे तिकडे असती, जेव्हा घरोघरी अन गावोगावी, जेव्हा घरोघरी अन गावोगावी आरंभचे सोहळे सजती, आरंभचे सोहळे सजती. चला तर मग, चला तर मग मुलांच्या भावभावनांना महत्त्व देऊया. चला तर मग मुलांच्या भावभावनांना महत्त्व देऊया. संवेदनशील पालक होऊया, सगळे संवेदनशील पालक होऊया. धन्यवाद.